जळगाव जामोद तालुक्यात चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट मदत देण्याची काँग्रेसची मागणी. रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे शेतकरी तथा सामान्य नागरिकांचे अतोनात नुकसान झालेले असून या वादळामुळे शेती पिकांचे व छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे व राहत्या घरांचे प्रचंड आर्थिक नुकसान झालेले आहे. तसेच वीज पडून जीवितहानी सुद्धा झालेली आहे. तरी सदर नैसर्गिक आपत्तीचे तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदत मिळावी असे निवेदन दिनांक सत्तावीस मे रोजी जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने जीवितहानी झालेल्या कुटुंबातील व्यक्तीला विलंब न करता भरीव अशी आर्थिक मदत देण्यात यावी. शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे युद्ध पातळीवर करून भरीव अशी आर्थिक मदत देण्यात यावी. छोट्या मोठ्या व्यापारी व व्यावसायिकांना दिलासा म्हणून तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदत देण्यात यावी. यासह गुरे, ढोरे व इतर जनावरांच्या गोठ्यांचे सुद्धा प्रचंड नुकसान झालेले असून काही जनावरे जखमी झालेली आहेत. अशा पशुपालकांना सुद्धा तात्काळ मदत द्यावी या प्रमुख मागण्या आहेत. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सो स्वातीताई वाकेकर, महिला काँग्रेसच्या प्रदेश प्रतिनिधी ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट अमर पाचपोर, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, सभापती प्रवीण भोपडे, नगरसेवक संदीप मानकर, श्रीकृष्ण केदार, डॉक्टर प्रशांत राजपूत, जहीरभाई, हुसेन राही, अयाजभाई यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.